नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWSमध्ये आपला सर्वांचं स्वागत. massajog गावचे सरपंच santoshdeshmukh यांची 9 डिसेंबरला हत्या झाली आणि ही हत्या झाल्यानंतर वाल्मिक कराड याचं खंडणी प्रकरणामध्ये नाव आलं. मात्र वाल्मिक कराडचं खंडणी प्रकरणामध्ये नाव आल्याच्या नंतर अनेक आरोप आता त्याच्यावरती होत आहेत. अनेक कारनामे आणि घोटाळे हे उघड होताना पाहायला मिळत आहेत. काल धाराशिव, बीड यासह इतर जिल्ह्यातील शेकडो लोकांनी समोर येऊन वाल्मिक कराडने आपली फसवणूक केल्याचं जाहीर केलंय. ही नेमकी फसवणूक काय होती ते सुद्धा जाणून घेणार आहोत. आणि यामध्ये बीडमध्ये मारहाण झाली होती, तो नेमका काय प्रकार होता याबाबतची सुद्धा संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकऱ्यांना हार्वेस्टरसाठी सरकारकडून 35 ते 40 टक्क्यांपर्यंतचं अनुदान दिलं जातं, जे हार्वेस्टर ऊस तोडणीसाठी वापरलं जातं. आणि याच हार्वेस्टरचं अनुदान गेल्या काही वर्षांपासून, महिन्यांपासून रखडलेलं होतं आणि याची जी रक्कम होती ती प्रत्येकी काही लाखोंमध्ये होती. आणि हीच रक्कम आणि हेच अनुदान मिळवून देण्यासाठी धनंजय मुंडे हे कृषी मंत्री असताना मे महिन्यात 2024 मध्ये वाल्मिक कराडने या शेतकऱ्यांना मारहाण केली. मात्र ही मारहाण होण्यापूर्वीच या वाल्मिक कराडने प्रत्येक शेतकऱ्याकडून आपण तुम्हाला कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून रखडलेलं अनुदान मिळवून देऊ असं आमिष दाखवून प्रत्येक शेतकऱ्याकडून 8 लाख रुपये लाटले. आता असे शेकडो शेतकरी जे आहेत ते कालपासून समोर येत आहेत. धाराशिवमध्ये, पंढरपूरमध्ये अनेक ठिकाणी आता पोलीस प्रशासनाला निवेदनं देण्यात आलेत आणि या वाल्मिक कराडवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जाते. मात्र यामध्ये आणखी एक मुद्दा जो आला तो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बीडमध्ये या शेतकऱ्यांना बोलावून घेतलं आणि मारहाण करण्यात आली. अनेक शेतकऱ्यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. मात्र यामध्ये कितपत तथ्य हे सुद्धा जाणून घेणार आहोत. बीडची लोकसभेची निवडणूक लागलेली असताना 3 मे 2024 या दिवशी अंबाजोगाईमध्ये बाळासाहेब आंबेडकर यांची सभा होती आणि याच सभेचं कव्हरेज करण्यासाठी आमच्यासह अनेक पत्रकार हे अंबाजोगाईमध्ये गेलेले होते. मात्र याच दरम्यान काही लोकांचे फोन हे पत्रकारांना येत होते. बीडमधल्या एका हॉटेलमध्ये या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली होती आणि त्या ठिकाणी धनंजय मुंडेंचे कट्टर समर्थक आणि सहकारी असलेल्या वाल्मिक कराडांनी आमची फसवणूक केल्याचे हे फोन कॉल्स होते आणि आम्ही सध्या बीडमध्ये आहोत, तुम्ही या ठिकाणी या, अशा प्रकारचं फोन कॉल्स आलेले होते. त्यातला एक फोन मला सुद्धा आला होता. ज्यावेळेला आम्ही अंबाजोगाईमध्ये होतो त्यावेळेला सुरुवातीचा फोन त्या शेतकऱ्यानं केला. अतिशय गोंधळ निर्माण झालेला होता. त्यावेळेची आपल्याकडे कॉल रेकॉर्डींग नसली तरी मात्र त्या शेतकऱ्याने सविस्तर हे प्रकरण सांगितलं होतं. आम्हाला अशा पद्धतीनं फसवणूक झालेली आहे, आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत असं सुद्धा त्या शेतकऱ्यांनी म्हटलेलं होतं. आणि बीडमध्ये अनेक शेतकरी त्या हॉटेलमध्ये गेलेले होते. त्या ठिकाणी वाल्मिक कराडसह अनेक वाल्मिक कराडचे लोक त्या ठिकाणी पोहोचलेले होते. त्यातला दुसरा कॉल जो आपण त्या शेतकऱ्यांना परत केला, ज्या ठिकाणचा आपल्याला व्हिडिओ पाहिजे होता आणि नेमकं काय प्रकरण बीडमध्ये सुरू आहे हे जाणून घेण्यासाठी जो फोन आपण त्या शेतकऱ्याला केला त्यामध्ये काय संवाद साधलाय ते आपण अगोदर ऐकूयात.
असेल तर पाठवा. आता ही महत्वाचा विषय आहे.
हॅलो,
हा बोला साहेब.
अशोक काळकुटे बोलतोय LADHA NEWS मधून.
हा बोला साहेब.
मला तुमचा एक व्हिडिओ पाहिजे होता तिथला, तुम्ही आता जिथं जमला तिथला.
नाही, सर्व काही मिळेल, तुमचं माणूस इथं पाठवून द्या, तुम्हाला सर्व काही मिळेल इथून. हा, सर्व काही मिळेल इथं. जवळजवळ 200 हार्वेस्टर धारक इथं आलेले आहेत बीडमध्ये. तुम्हाला सर्व काही मिळेल, तुम्ही फक्त इथे या.
बर, आता ऐका ना, आता विषय काय आहे, आज इकडे सभा असल्यामुळे तिकडे कुणीच नाहीत प्रतिनिधी.
तुमचं इथं कुणी असेल तर पाठवा. आता ही महत्वाचा विषय आहे आणि आम्ही इथं ही हार्वेस्टर धारक कुणी जाणार नाही इथून.
आम्ही
बर, काय विषय होता ते तर सांगा. पैसे कशा हार्वेस्टरचे कोणाकडे?
नाही, सबसिडीचा विषय आम्ही फोनवर बोलू शकत नाही, तुम्ही समोर बोला.
समोर या, पत्रकार बोलतो सगळे.
समोर येते सगळे बोलते आम्ही सगळे.
ठीक आहे, प्रेस नोट असेल तर प्रेस नोट पाठवा.
नाही, प्रेस नोट नाही तुमचा इथं.
आत्ताची जी कॉल रेकॉर्डिंग आपण ऐकली ती दुसऱ्या फोन कॉलची रेकॉर्डिंग होती. ज्यावेळेला आपण दुसऱ्यांदा त्या शेतकऱ्याशी संवाद साधण्यासाठी फोन केला आणि ती रेकॉर्डिंग आपण ऑन केलेली होती, त्यावेळेला मात्र हे संपूर्ण प्रकरण काय आहे हे रेकॉर्ड व्हावं यासाठी आपण या शेतकऱ्याला माहिती विचारली. मात्र त्यांनी आपण प्रत्यक्ष भेटा, आम्ही तुम्हाला सर्व काही सांगू, बोलायला तयार आहोत आणि आम्ही इथून हलणार नाही हा शब्द त्या शेतकऱ्यांचा होता. अतिशय आक्रमक झालेले लोक होते, कारण लाखोत ही फसवणूक झालेली होती. मात्र अवघ्या काही वेळानंतर त्या हॉटेलमध्ये मोठा गोंधळ झाला. पायऱ्यांवरून खेचत नेलं गेलं शेतकऱ्यांना आणि त्या हॉटेलमध्ये अमानुष मारहाण शेतकऱ्यांना झाली. अशा प्रकारचे आम्हाला फोन आले आणि आम्हाला जी माहिती मिळाली त्या माहितीनुसार शेतकऱ्यांना बेदम मारहाण झाली हॉटेलमध्ये आणि त्यानंतर त्या ठिकाणाहून हाकलून दिला गेला. कुटुंबाला उचलून नेल्याच्या धमक्या सुद्धा दिल्या गेल्याची माहिती ही सूत्रांकडून मिळाली होती. मात्र यानंतर हे संपूर्ण प्रकरण ऐन निवडणुकीच्या तोंडावर असल्यामुळं नेमका हा विरोधकांचा काही डाव आहे का असा सुद्धा सवाल उपस्थित होऊ लागला. यामुळे या संदर्भातल्या कुठल्याही प्रकारच्या बातम्या प्रकाशित झाल्या नाहीत. मात्र पुन्हा या शेतकऱ्याला काही वेळानंतर आम्ही फोन केला, ज्यावेळेला आम्हाला समजलं की मारहाण झाली आहे, तिथला जो जमाव होता तो पूर्णपणे बाजूला झालेला आहे. त्या फोन कॉलमध्ये नेमका काय संवाद झालाय ते सुद्धा ऐकूया.
हा बोला की.
अशोक काळकुटे बोलतोय, पत्रकार.
हा बोला की साहेब.
झालं तिथलं तुमचं?
हो झालं, आता आम्ही आलो आता किती लांब आलो की साहेब.
सगळे गेले का तुम्ही परत?
हा मग काय तर आलोच की आता.
मिटलं काय?
हो मिटलं आता.
मिटलं? कसं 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 मिटलं?
हा मग काय तर. नाही काय द्यायला सांगतो म्हणलेत ना पैसे.
काहीतरी असं कळलं मला की मारहाण वगैरे झाली म्हणून.
हो झाली आहे, परंतु पैसे द्यायला सांगतो म्हणले त्यांनी.
असं आहे का? कोणाला तुमच्याच लोकांना हे केलं काय कोणाला?
हा हा.
काय तुमच्यातलं बाईट द्यायला आहे कोणी तयार काय?
तर आता ते ज्यावेळेस होते त्यावेळेस तुम्ही आलो ना.
तुम्ही प्रॉपर कुठले आता?
आम्ही कळंबचे.
कळंब का?
हो.
ओके, मी तुम्हाला कळंबमध्ये एक पत्रकार पाठवतो, संध्याकाळी बाईट देता का त्यांना?
बरं चालेल की.
फक्त बीडमध्ये काय काय घडलं बाबा, तुम्हाला हॉटेलमध्ये नेल्यावर कोणाला मारहाण झाली काय, थोडंसं जर बोलले तर बरं आहे.
बर बर.
पाठवतो मी तुमच्याकडे. तुमचं काय नाव आहे?
माझं त्र्यंबक कचरे.
ठीक, करतो फोन मी तुम्हाला संध्याकाळी.
करा.
हा तिसरा फोन होता शेतकऱ्याला आपण केल्यानंतर. शेतकऱ्यांचा आवाज जो होता, जी बोलण्याची पद्धत होती, ट्युनिंग होती, तो पूर्णपणे बदललेली होती, ज्यामध्ये मारहाण झाल्याच्या नंतर पूर्णपणे हे लोक भयभीत झाले होते आणि बीडमधून आपापल्या घरी हे शेतकरी पोहोचले. मात्र स्वतःच्या कुटुंबाची आणि स्वतःची काळजी त्यांच्या बोलण्यामधून स्पष्टपणे दिसून येत होती. त्यांचं प्रकरण मिटलं हा ज्यावेळेला शब्द ऐकला त्यावेळेला आश्चर्याचा धक्का बसला, कारण शेतकरी एवढे आक्रमक होते, एवढा गोंधळ होता, एवढ्या मोठ्या संख्येने आलेले लोक होते आणि त्यांची लाखोमध्ये फसवणूक झालेली असताना अवघ्या काही वेळामध्ये हे प्रकरण मिटलं असा स्वतः त्या शेतकऱ्याने सांगितलं. मात्र आजपर्यंत या शेतकऱ्यांना एकही रुपया परत देण्यात आलेला नाही आणि ही लाखोमध्ये झालेली फसवणूक आहे. जे प्रकरण 3 मे 2024 रोजी बीडच्या एका मोठ्या हॉटेलमध्ये घडलेलं होतं, ज्यामध्ये या शेतकऱ्यांना मारहाण झाली, ज्या मारहाणीची कुठल्याही प्रकारची तक्रार पोलिसांपर्यंत गेली नाही, कुठल्याही प्रकारचा गुन्हा आजपर्यंत दाखल झाला नाही. ही रक्कम करोडोत आहे आणि करोडो रुपयामध्ये फसवणूक झालेली असताना सुद्धा वाल्मिक कराड याच्यावरती आजपर्यंत गुन्हा दाखल झाला नाही. मात्र आता सरपंच देशमुखांची हत्या झाल्यानंतर हे प्रकरण ज्यावेळेला तापलंय, राज्यभरातून आवाज उठवला जातोय आणि वाल्मिक कराडचे जेव्हा कारनामे समोर येत आहेत त्यावेळेला आता यामध्ये प्रकरणामध्ये गुन्हा दाखल होतो का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे.
मग त्यानंतर काय तुम्हाला काहीच पैसे नाही दिले का त्या लोकांनी?
हा, नाहीत ना दिले परत.
आणि मारहाण कुणी केली होती?
ते कराडच, त्यांची काही मागलची माणसं असतील त्यांनी, वाल्मिक कराडनच.
हा हा.